नमस्कार, Marathwada Neta यूट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, latur जिल्ह्याच्या राजकारणात एक जबरदस्त भूकंप आज झाला. कधीही लातूरात लक्ष न घालणारे Babasaheb Patil यांनी जनता दरबार घेतला. या जनता दरबार घेतल्यामुळं लोकांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. येणारी जिल्हा परिषद, येणारी बँकेची निवडणूक याकडं चमत्कार घडणार. बाबासाहेब पाटलांच्या माध्यमातून लातूरमध्ये काही घटना घडवणार, कारण एक अभ्यासू, खिलाडी वृत्तीचा, चिकित्सक असलेले व्यक्तिमत्व सहजासहजी कुणाच्या नादाला लागत नाहीत आणि नादाला जर लागले तर सोडत नाहीत. आमचे काही मित्र नेहमी म्हणतात की तुम्हाला पाडण्याचा पराभव याच दिलीपराव देशमुखांनी केला होता. बाबासाहेब जागे व्हा आणि एकदा लातूरात लक्ष द्या. आणि तुम्ही त्याचबरोबर आपण जर पाहिलं, संभाजीराव, संजय बनसोडे, अभिमन्यू पवार आणि रमेश कराड जर या सर्वांनी ठरवलं तर जिल्हा परिषद आणि जिल्हा बँक म्हणजे काही अवघड नाही. आजचा जनता दरबार तो झाकी है, बहुत कुछ अभी बाकी है. आणि अशा प्रकारे एकंदरीत वातावरण गरम झालंय. देशमुख समर्थकांनी फार मोठी धसकी घेतलेली आहे. शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
हां, जनता दरबारामध्ये शेतरस्त्याचे कामं होते, काही अनुकंपाचे लोक भेटले होते, काही एम I D सीचे प्रश्न आहेत, काही लोकांना नवीन नोकरी पाहिजे, काही लोकांना कर्ज पाहिजे आणि काही लोकांच्या बदल्याचे प्रकरण होते. वेगवेगळ्या पद्धतीचे ज्याचे जसा प्रश्न येईल, ज्या ज्या विभागात आता नागपूरचा आलता आता एक मेडिकल विभागाचा अनुकंपाचा आहे, अनुकंपाप्रमाणे त्याच्या नावाला नोंदणी भेटली आहे, तिथं फक्त जॉईन करून घेणार गेले. आत्ता संचालक महोदयाला बोललो, तुमच्याकडे प्रस्ताव दाखल झाला आहे आणि त्याला जॉईन करून घेऊन त्याला सहकार्य करा असं त्यांना आता सूचना दिल्या आहेत. ते म्हणजे ठीक आहे, करून घ्या. पीक विम्याच्या संदर्भात ज्याच्या काही कंप्लेंट्स होत्या त्या कृषी खात्याचे अधिकारी त्या लोकांना बोलून घेऊ लागले आणि ज्यांना मिळालं नाही त्या संदर्भामध्ये त्या विभागाला कळू आहेत आणि त्या लोकांना तिथून मिळालं.
आता केंद्रीय स्तरावर अ, जे बिगर मोसमी पाऊस झालेला आहे, त्या अनुषंगाने केंद्रीय मोसमी पातळीवर त्याची हे होती.
हां हां नाही, आता याच्या पूर्वी जो झाला होता त्यावेळेस ज्याचे पिकं होते तिथं काही गारपीटमुळे नुकसान झालं आहे, काही आमच्या मतदारसंघामध्ये अचानक पाऊस पडला होता, आंबे वगैरे उडून पडले होते, ज्याचं नुकसान झालं त्याचे पंचनामे केले. ह्याला पैसे मिळायला थोडासा वेळ लागतोय, त्याला सरकार देखील पैसे देणार आहे.
सर, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दुपारी एका नुकसानग्रस्त शेतकऱ्याची चर्चा केली फोनवरती आणि केंद्रीय समिती अवकाळीची पाहणी करणार.
हां,
संपूर्ण देशभरात संपूर्ण देशभरात जे अवकाळी नुकसान झालेलं आहे.
कुठे देशातलं पाहिजे का महाराष्ट्रातलं पाहिजे का लातूरमधलं पाहिजे?
केंद्रीय नाही, महाराष्ट्रातही त्यांनी अं, केंद्रीय समिती पाठवणार असल्याचं.
हो, काही ठिकाणी आले आहेत, पाहणी अहवाल करून ते राज्यालाही रिपोर्ट देतील आणि केंद्राला रिपोर्ट देतील, त्याच्यानंतर निर्णय होईल.
पीक विम्यामधील जवळपास सव्वा लाख शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे.
हो,
तर या संदर्भात आता अ, जिल्हास्तरीय कमिटीचं काय म्हणणं असणार, त्याच्यावरती काय अंकुश लावणार?
की काही लोकांना विमा भेटला नाही अशा कंप्लेन असते, त्या लोकाला ते कम आमचे कृषी खात्याचे लोक बोलून घेतले, पुन्हा तो प्रस्ताव त्या विभागाकडे पाठवला आहे आणि त्यांना देखील मदत होईल असं मला वाटतं.